तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
की येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, विधानसभेच्या होणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, या विधानसभांच्या निवडणुका या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये आणि महायुतीमध्ये होणार आहेत, हे आपण सर्व कार्यकर्त्यांनी लक्षात घ्यावं. मी पुन्हा त्याची पुनरावृत्ती करतोय की प्रत्येक निवडणूक ही कोणाच्या नेतृत्वात, तर ही निवडणूक जी आहे ही निवडणूक भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात आणि महायुतीमध्ये होणार आहे. त्यामुळे तुम्हा आम्हा सर्वांना जे आवश्यक आहे, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला जे आवश्यक आहे, त्या सर्व सूचना आदरणीय अमितजींनी केल्या आणि त्याचंच अनुकरण म्हणून आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आपले नेते मंडळी त्या त्या ठिकाणी आवश्यक असणाऱ्या सूचना करतील, परंतु दोन हजार एकोणीस आपण लक्षात घेतली पाहिजे. दोन हजार एकोणीस ऑक्टोबर महिना आपण सर्वजण आदरणीय देवेंद्रजी मुख्यमंत्री होण्यासाठी प्रत्येक जण झटला, भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता झटला, त्याने प्रत्येकाने तो प्रयत्न केला की आपल्याला विजयाच्या दिशेने जायचं आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की विजयासाठी असणारी जी मॅजिक फिगर लागते ही एकशे पंचेचाळीस आहे. त्या एकशे पंचेचाळीस पर्यंत आपण पोहोचलो नाही आणि मग आपल्या बरोबर झालेला विश्वासघात याचीच आपण सहा महिने चर्चा करत बसलो. माझी आपणा सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की ही जी मॅजिक फिगर आहे या मॅजिक फिगर पर्यंत भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याने आपण कसे पोहोचू यासाठी आपल्याला सर्वांना काम करण्याची गरज आहे. आणि म्हणून म्हणून भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याने कुठेही गाफील न होता आपल्याला या साडेतीन महिन्यामध्ये, हा साडेतीन महिने जे आहेत ते तुम्हा आम्हा सर्वांसाठी किती महत्वाचे आहेत हे आपण सर्वांनी जाणून घेतलं पाहिजे. वर्षानुवर्ष तुम्ही आम्ही सर्वजण अमितजींच्या नेतृत्वामध्ये शतप्रतिशत भाजपाच्या दिशेने जात असताना संघटनात्मक संघटनात्मक असणाऱ्या संपूर्ण महाराष्ट्रामधील अठ्ठ्याण्णव हजार बूथ पैकी प्रत्येक बूथ गठीत करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केलं आहे, प्रामाणिकपणे केलं आहे. त्यामुळे संघटनात्मक दृष्ट्या आपली असणारी ताकद, ही ताकद या ताकदीला अजून बळकट करण्यासाठी आपल्याला काय करता येऊ शकतं त्या दिशेने तुम्हाला आम्हाला सर्वांना गेलं पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.